महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
भीमशक्ती आणि युवक काँग्रेसचे गाढव आंदोलन, आमदार संजय गायकवाड यांना अटक करा, भीमशक्तीची मागणी. राज्यसभा खासदार व भीमशक्ती संस्थापक अध्यक्ष माननीय चंद्रकांत हांडोरे साहेब यांच्या आदेशानुसार बुलढाणा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड यांनी लोकसभेचे विरोधी पक्षनेते माननीय श्री राहुलजी गांधी यांची जीभ कापणाऱ्यास 11 लाख रुपयाचे बक्षीस देतो असे भडकाऊ विधान केले आहे. त्या प्रकरणी बुलढाणा पोलीस स्टेशनला विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशा बेताल वक्तव्य करणाऱ्या तोंडाळ आमदारास तात्काळ अटक करावी अशी मागणी हिंगोली जिल्हा भीमशक्ती संघटनेच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. महाराष्ट्रामधला जातीय सलोखा, भाईचारा बिघडवण्याचं काम हे आमदार महाशय सतत करीत असतात. दलित मागासवर्गीय समाजाबद्दल नेहमी गरळ ओकून त्यांना मारण्याची भाषा हे महाशय नेहमीच करतात. मागासवर्गीयांच्या आरक्षणाबद्दल या आमदाराला काहीही घेणं देणं नाही, मात्र अशी सनसनाटी विधाने करून सवंग प्रसिद्धी मिळवायची व सतत चर्चेत राहायचे हा एकमेव उद्देश या महाशयांचा असतो. राहुल गांधी यांच्या केसालाही हे टच सुद्धा करू शकत नाही हे माहीत असताना केवळ बड्या बड्या बाता करून प्रसिद्धी मिळवणे हाच एकमेव उद्योग या आमदारांचा आहे. अशा चिथावणीखोर आमदारास तात्काळ अटक करावी अशी मागणी भीमशक्ती व काँग्रेसच्या वतीने गाढव आंदोलन करून निषेध व्यक्त केला आहे. यावेळी मिलिंद भाऊ उबाळे, नीरज देशमुख, प्रमोद कुलदीपके, विशाल इंगोले, बालाजी कर्डिले, ज्योती धुळे, काशीनाथ गायकवाड, सिद्धार्थ भारशंकर, भीमा कांबळे, हाफिजभाई, निवृत्ती पांडवीर, उग्रसेन नवले, पवनकुमार ठोके, रवी झुंजडे, राजू टापरे, विशाल गजबार यांच्यासह भीमशक्ती संघटनेचे शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
Subscribe now. Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Never miss an update.